समर्थ. जेव्हा माता लक्ष्मी आणि कुबेर प्रसन्न असतात तेव्हा आपल्याला कशालाही तोटा नसतो, आर्थिक चणचण भासत नाही, आर्थिक अडचण येत नाही, पैसा खेळता राहतो आणि आर्थिक स्थिती आपली चांगली राहते. परंतु माता लक्ष्मी किंवा कुबेर हे नाराज झालेत हे कसं ओळखायचं? तर जेव्हा आपली आर्थिक चणचण सुरू होते, आर्थिक स्थिती खराब होते किंवा खर्चामध्ये वाढ होते तेव्हा हे लक्षात येतं. दुसरं म्हणजे जेव्हा घरामध्ये वारंवार कोळ्याचं जाळं लागतं तेव्हा लक्षात घ्यायचं की आपल्यावरती ही अवकृपा होत आहे. तिसरं म्हणजे जर आपल्या घरामध्ये सतत काचेच्या वस्तू तुटत असतील किंवा भांडी एकमेकांवर आपटली जात असतील तर तेव्हा लक्षात येतं की आपल्या घरावरती काहीतरी आर्थिक चणचण येणार आहे किंवा आर्थिक स्थिती आपली ढासळणार आहे. किंवा मग आता हे सगळं आपल्या लक्षात आल्यानंतर हे दूर करण्यासाठी काय करायचं, तर कुबेराचा जो फोटो असतो तो उत्तर दिशेला लावायचा, त्याचं रोज पूजन पठण करायचं आणि कुबेराला प्रसन्न करून घ्यायचं. तसेच गुरुवारी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करावी.